आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
जय महाराष्ट्र, एकनाथजी शिंदे साहेब.
मंदिरे मंदिरे बांधून नाही भरत नाही भरत त्यासाठी शिक्षणासाठी लोकांना कॉलेज कॉलेज परत परत I T I वगैरे हे सगळे लागतात काय?
पाहिजे एका वाक्यात.
आम्हाला आम्हाला पाहिजे तर शिवसेनाच पाहिजे.
नाही, पंतप्रधान कोण पाहिजे देशाचे, राहुल गांधी की मोदी?
राहुल गांधी, मोदी नको.
हा, का?
दोन्ही नको. आमच्या विषय आम्हाला ते शिवसेना कोण असेल ना तर आम्ही सांगू शकतो की शिवसेना is important. आम्हाला त्याचं कुणीही चालेल, एकनाथ शिंदे भाई चालतील, कुणी बाकी चालेल.
असं काय नेम नेमकी त्याच्या मागचं कारण?
का माहिती आहे का, आत्ता या पाच वर्षामध्ये काय झालंय हे सर्व बघतायत, पण आम्हाला अजून वाटलं की पंतप्रधान राहुल गांधी पाहिजे.
हम्म
त्यांचं तर आम्ही काय काय बघितलंच नाही.
हम्म
मोदींचं थोडंफार काय काय कार्यक्रम चालू चांगले आहेत, पण आम्हाला एक आमचं एक सांगतोय की बाई आमचा एक म्हणजे आमचा एक हक्काचा माणूस बनला की बाई एकनाथ शिंदे आपल्या घरातले वाटतायत, की अजून कोणी वरती होईल ते आमच्या घरातले, ते आम्हाला मा आम्ही मान्य करू शकतो की ते आमचे होऊ शकतात.
हम्म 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 अगदी. पण पंतप्रधान पाहिजे शिवसेनेमधलाच, कोण चालेल
शिवसेनामधला आता बहुतेक बहुतेक जण आहेत, पण आता उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, एकनाथ भाई आहेतच, मला खूप आवडतात ते.
तुम्हाला आवडणारे? ओके, धन्यवाद धन्यवाद.
सांगतो सध्या तरी मोदी ठीक आहे.
नाही, पावणे पाच वर्षानंतर कोण पाहिजे?
पावणे पाच येत्या
वर्ष हां, येत्या पावणे पाच वर्षांनी नवीन चेहरा. आता लोकांना म्हणजे तमाम म्हणजे भारतामधल्या सगळ्या नागरिकांना वेगळंच चित्र दिसून येत आहे. मात्र महाडमधून आपल्याला म्हणजे महाडकरांची प्रतिक्रिया म्हणून स्थानिक नागरिक म्हणून आपल्याला कोण पुन्हा पाहिजे पंतप्रधान सांगा.
मी एकच वाक्यात सांगणार, सेना, शिवसेना, बस एकच बोलला म्हणून शिवसेनाच आमची पाहिजे.
ओके, म्हणजे शिवसेना शिवसेनेमधलं
महाराष्ट्राचं आमच्या महाडचं जर बोलला असला तर सेनेशिवाय आम्ही हलणार.
नाही, भारताचं आहे, भारताचे, देशाचं मी बोलतोय,
भारताचे ते पुढचं गोष्ट, देशाचं ते राहिलं, पण आम्ही स्थानिक लेवलला सांगतो महाडच्या शिवसेनाच,
म्हणजे पंतप्रधान शिवसेनेमधलेच पाहिजे. कोण पाहिजे आपला आवडतं नेतृत्व म्हणून?
एकनाथजी शिंदे.
हो,
जय महाराष्ट्र, एकनाथजी शिंदे साहेब.
का असं का वाटतं आपल्याला?
कारण ते आमचे म्हणजे हृदयात बसलेलं स्थान आहे, जसे हृदय सम्राट आहेत.
हम्म
बाळासाहेबांच्या नंतर नेतृत्व करणार एकमेव असे तळागाळातले नेते, खंबीर नेतृत्व करणे आमचे एकनाथजी शिंदे साहेब, आणि त्यांना नत नत प्रणाम.
म्हणजे ते तुम्हाला पंतप्रधान म्हणून, ओके, म्हणजे शिवसेना म्हणून आपल्या देशाचं.
पंतप्रधान म्हणून पाहिजेत हे काम आम्ही. हां, शिवसेना म्हणून एकमेव एकच असं पक्षाची सेनाच की ती काहीतरी देशाचं करू शकते, कायापलट करणारी एकमेव सेनाच, आणि सेनेशिवाय आम्ही दुसरा कुठलाही विचार करू शकत नाही.
हम्म तरी पावणे पाच वर्षानंतर बा देशाचे पंतप्रधान म्हणून आपल्याला कोण आवडतील, मोदीजी की राहुल गांधी?
मोदीजी.
का असं का?
आज जे काय चाललंय गेले पन म्हणजे मी मला पन्नास वर्ष झाली, म्हणजे पंधरा वर्षात जे डेव्हलप बघतोय, ठीक आहे, थोडं चालू आहे ना असं नाही, पण जे आज काम मोदी करते ते ग्रेट.
हम्म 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 हम्म
नरेंद्र मोदी असो, नितीन गडकरी असो किंवा तुमचा राजनाथ सिंग असो, एक नंबर.
हम्म हम्म एकंदरीत काय सांगाल की पावणे पाच वर्षानंतर नवीन चेहरा म्हणून देशाचे पंतप्रधान कोण पाहिजेत? मोदीजीच पुन्हा जुना चेहरा पाहिजे की राहुल गांधी? काय सांगाल?
राहुल गांधी.
का असं का?
मोदींनी किती महागाई केली हा, व आमच्या मुलांना नोकऱ्या नाही. आणि जिथं जरी नोकरी जरी भेटली ना तरी कॉन्ट्रॅक्ट सिस्टम चालू आहे आता, आणि कॉन्ट्रॅक्ट सिस्टमला व्हॅल्यू झिरो आहे. तिथला सुपरवायझर, तिथला अधिकारी कॉन्ट्रॅक्टला म्हणजे रस्त्यावर झाडू मारणाऱ्यासारखा समजतात, पण त्याच पोरांच्या जीवावर कंपनी चालते हे त्यांना अजिबात समजत नाही. समजलं का? त्याच्यामुळं हे मोदी सरकार नको आता आम्हाला. जेव्हा इंदिराच्या काळात स्वस्त, मी ते तेव्हा लहान होतो, सातवी आठवीलाच होतो, पण मला माहिती आहे पंच्याहत्तर पैसे साखर किलो होती आणि आज चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे.
हम्म हम्म लोकांचं म्हणणं आहे की बोलतात की जीएसटी कमी केली आहे किंवा काही म्हणजे आता मोदीजींनी असं राम मंदिर उभारलंय किंवा इतर सांगतायत.
मग अहो मंदिर उभा लोकांची पोटं भरतात का?
राहुल गांधी काँग्रेसचं म्हणजे काँग्रेसचा काय सत्तर वर्षात काय केलं असं त्यांचं म्हणणं आहे काही लोकांचं.
हा, मग आता ह्यांनी तरी काय केलंय? ह्यांनी महागाईच वाढवले. मंदिरे बांधून पोटं नाही भरत. त्यासाठी शिक्षणासाठी लोकांना कॉलेज, परत I T I वगैरे हे सगळे लागतात. इथं काय आहे त्या महाडमध्ये साधं सरकारी दवाखान्यात काही फॅसिलिटी नाही आहेत. तुम्ही जाऊन बघा, औषधे एक आहे तर एक नाही, खोकल्याचं औषध नसतं तर ही गोळी नाही, काय आहे, काहीच झिरो सगळं व्हॅल्यू आहे इथलं महाडमधलं.
अगदी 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 निश्चितच. मला सांगा, राहुल गांधी आपल्याला का पाहिजे नवीन चेहरा म्हणून पंतप्रधान?
कारण त्यांना त्यांच्या घराण्यापासून त्यांना माहिती आहे लोकांची परिस्थिती, स्वस्ताई कशी करायची, काय कसं, त्यांना सगळं माहिती आहे पहिल्यापासून.
हम्म
मोदीजीला काय, आपल्याला बायको नाही बिराड, हा त्यांना नाही बाजारातलं काय आणायचं माहिती, सगळं गव्हर्नमेंटचं खायचं आहे बसून फर्स्ट क्लास. काय काय त्यांना आणायची वस्तू तुम्ही सांगा. मग हो आम्ही रिक्षा दिव दोन दोन तास इथं बसलेलो असतो चाळीस रुपये भाड्यासाठी. म्हणजे आमची परिस्थिती काय ती त्यांना समजणार नाही. त्यांना काय प्लेनमध्ये नुसतं फिरायचं आहे.
अगदी. मा शेवटचं एका वाक्यात, पावणे पाच वर्षानंतर मोदी की राहुल गांधी?
मग राहुल गांधी.
डन.
आता दुसरा आहे कोण कॅपेबल आता?
म्हणजे मोदी राहुल गांधी काही करू शकत नाही नवीन चेहरा पंतप्रधान झाल्यानंतर?
करू शकतात, पण हवा मोदींचीच आहे.
काय काय
करू शकतात, पण हवा मोदींचीच आहे ना सध्या.
म्हणजे काँग्रेसचे राहुल गांधी आले तर आपल्याला आवडेल का पंतप्रधान निवडून आल्यावर?
का नाही आवडणार? आवडेल की, नक्की आवडेल हो.
पावणे पाच वर्षानंतर देशाचे पंतप्रधान म्हणून नवीन आपल्याला नवीन चेहरा कोणता पाहिजे? पुन्हा एकदा नरेंद्र मोदी की काँग्रेसचे राहुल गांधी?
राहुल गांधी.
असं का आपल्याला वाटतंय?
राहुल गांधी सध्या जनतेचे लोकप्रिय आता उमेदवार आहे आणि मोदींनी जसं सांगितलं तसं न करता भलतंच काय करत चालले.
हम्म
त्यासाठी आता बदल पाहिजे तो राहुल गांधी.
पुन्हा एकदा बोला मोठ्याने.
अरे बापरे,
नाही, तोच शब्द पुन्हा एकदा मोठ्याने बोला.
राहुल गांधी पंतप्रधानपद आता पाहिजे. मोदींनी जे आता सांगितलं ते केलं नाही, त्यामुळे आता हा बदल हवा आहे.
म्हणजे पावणे पाच वर्षानंतर आपल्याला आवडणारं नेतृत्व राहुल गांधी.
हां.
तरी काय सांगाल, पावणे पाच वर्षानंतर नवीन चेहरा म्हणून देशाचे पंतप्रधान म्हणून आपल्याला कोण पाहिजेत, मोदी की राहुल गांधी? मोठ्याने जरा.
राहुल गांधी.
असं का आपल्याला वाटतंय?
बदल हवा.
सांगा ना त्याचं नेमकी मागचं कारण सांगा. पुढे पुढे जरा पुढे या साहेब, पुढे या जरा. हा बोला ना साहेब.
नाही नाही, बदल हवा, काहीतरी नवीन नवीन चेहरा, नवीन नवीन उमेदीचे आणि अं, एक युवा म्हणून एक असावा.
हम्म आणि मोदी का नकोय? मोदीजी का नकोय?
बदल बदल हवा.
बदल बदल पाहिजे. पुन्हा एकदा एका वाक्यात मोठ्याने बोला. देशाचे पाच वर्षानंतर, पावणे पाच वर्षानंतर देशाचे पंतप्रधान नेमकी कोण पाहिजे? पंतप्रधान नरेंद्र मोदी पाहिजेत की राहुल गांधी? काय सांगाल?
म्हणजे एज्युकेटेड लोक, मुलं आहेत, त्यांना सध्या कंपन्यांमध्ये असं म्हटलं जातं की तुम्ही एक्सपिरियन्स हवे आहेत.
हम्म हम्म
एक्सपिरियन्स कधी येणार त्यांना? ज्यावेळेस ते नवीन आहेत, नवखे आहेत, त्यांना त्यांना एक्सपिरियन्स येणार इथं नवीन त्यांची एंट्री केलीच्या नंतरच त्यांना एक्सपिरियन्स मिळणार.
हम्म हम्म हम्म
तर अशा मुलांना खूप म्हणजे रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध व्हावा ह्याच्याकडे सर्वात जास्त प्रमाणात लक्ष दिलं पाहिजे.
हम्म हम्म सर, एकंदरीत पावणे पाच वर्षानंतर भारताचे पंतप्रधान नवीन चेहरा म्हणून कोण पाहिजे? पुन्हा एकदा जुना चेहरा नरेंद्र मोदीच पाहिजे भाजपाचे की राहुल गांधी काँग्रेसचे? काय सांगाल?
राहुल गांधी.
का असं का आपल्याला वाटतंय? मोठ्याने बोला,
कारण की आपल्यासाठी म्हणजे यंग जनरेशनसाठी त्यांचा खूप फायदा आहे. आपल्यासाठी शैक्षणिक ह्याच्यामध्ये त्यांनी खूप काय म्हणजे पुढे आपल्या फ्युचरसाठी फ्युचर फ्युचरसाठी काहीतरी एकदम नवीन काहीतरी करू शकतात ते.
मोठ्याने बोला ना अजून जरा. हम्म
त्यांच्या जनरेशन म्हणजे आमच्या जनरेशननुसार जी येणारी आता यंग पिढी आहे त्यांच्यासाठी ते खूप काही करू शकतात.
हम्म मोदीजी का नकोय?
त्यांच्यामुळे आता कसं झालं आहे की सगळं आता एक एक नवीन नवीन जे जुनं जुनं आहे तेच तर ते परत आता ह्याच्यामध्ये रिपीट करत आहेत.
हा
त्याच्यामुळे आता जे नवीन जन जनरेशन असणार ती त्यासाठी आपल्याला राहुल गांधी हवी.
हा पुन्हा एक शेवटचा प्रश्न, एका वाक्यात मला उत्तर. भारताचे पंतप्रधान नवीन चेहरा किंवा जुना चेहरा आत्ताचे आहेतच, पण एका वाक्यात मला उत्तर पाहिजे. भाजपाचे मोदीजी पाहिजेत पावणे पाच वर्षानंतर पंतप्रधान की काँग्रेसचे राहुल गांधी पाहिजेत? काय सांगाल?
राहुल गांधी.
पुन्हा एकदा बोला.
राहुल गांधी.
ओके. तरी काय सांगाल, पावणे पाच वर्षानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पाहिजेत की राहुल गांधी? काय सांगाल?
मोदी नको पाहिजे, राहुल गांधी.
का असं का? मोठ्याने बोला.
मोठ्यानी बोला म्हणजे आता मोदींनी आता हे केले, विकास काम विकास कमी काय होतं, विकास कमी इकडे विकास काम होतच नाही ना इकडे कुठं.
मग तुम्हाला कोण आवडणार पुढचे पंतप्रधान?
आम्हाला बदल पाहिजे. तो राहुल गांधी येऊ ना ते दुसरा कोणी, पण बदल पाहिजे असं.
हां ओके. एका वाक्यात उत्तर द्या थोडक्यात. काका, एकंदरीत काय सांगाल की पुन्हा एकदा पावणे पाच वर्षानंतर भारताचे पंतप्रधान म्हणून कोण पाहिजेत? नरेंद्र मोदी पाहिजेत जुना चेहरा भाजपाचे की राहुल गांधी काँग्रेसचे? काय सांगाल?
राहुल गांधी पण काँग्रेस चांगले होते.
काय सांगाल?
राहुल गांधी,
राहुल गांधी. हा सांगा, का असं का राहुल गांधी असं म्हणून का आपल्याला वाटतं?
कारण त्यांचं शिक्षण पण भरपूर झालेलं आहे आणि शिक्षण.
जो विकास आहे तो प्रत्यक्षात पाहिजे, नुसता नावाला विकास नको.
हम्म
मग तो मोदींचा असो, राहुल गांधींचा असो.
हम्म हम्म मला एकच प्रश्न करतोय, पुन्हा एकदा पावणे पाच वर्षानंतर भारताचे पंतप्रधान म्हणून आपल्याला कोण आवडतील म्हटल्यावरती भाजपाचे पुन्हा एकदा जुना चेहरा म्हटल्यावर नरेंद्र मोदी आवडणार की नवीन चेहरा काँग्रेसचे राहुल गांधी आवडणार? काय सांगाल?
राहुल गांधी.
असं का आपल्याला वाटतंय?
मोदीचं आता काय महाग महाग झाला आहे ना, तिचा म्हणून काय जम जमत नाही. आपला राहुल गांधी आला तर कसं जरा स्वस्त स्वस्त होईल.
ओके. भारताचे पंतप्रधान पुन्हा एकदा पावणे पाच वर्षानंतर कोण आपल्याला हवेत? अं, नरेंद्र मोदी भाजपाचे की काँग्रेसचे राहुल गांधी? काय सांगाल?
काँग्रेसचे राहुल गांधी.
असं का आपल्याला वाटतंय?
कारण की त्यांचा
मोठ्याने बोला.
म्हणजे आज यंग पिढीला बघायला गेलं तर यंगरच लोक लागतात.
हम्म.
असं आहे.
मोदी का नको आपल्याला?
नाही, मोदी नको असं आहे नाही, पण ते ते आता एजेड झालेले आहेत, एजेड झालेले आहेत एवढं नक्की.
पुन्हा एक श- शेवटचा प्रश्न, एकंदरीत बघायला गेल्यानंतर एकच प्रश्न करेल, एका वाक्यात उत्तर मला पाहिजे. भारताचे पंतप्रधान पावणे पाच वर्षानंतर भाजपाचे नरेंद्र मोदी पाहिजेत की र- काँग्रेसचे नवीन चेहरा म्हटल्यानंतर राहुल गांधी पाहिजेत? काय सांगाल?
राहुल गांधी, राहुल गांधी.
काय सांगाल? ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.